नमस्कार, अश्विनी सोमोशी चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आजच्या डेली ब्लॉगमध्ये डेली ब्लॉगमध्ये आज बनवत आहे chikan biryani आणि ती पण झटपट अशी बनवणार आहे कुकरमध्ये. चला तर मग वळूया आपण किचनकडं. बिर्याणीसाठी आपण अर्धा किलो चिकन घेतलेलं आहे. चिकनमध्ये थोडासा चिकन मसाला टाकून घेतलेला आहे. तर सॉरी, दाखवायचं राहिले, अजून थोडं मीठ टाकून घेत आहे तुमच्या आवडीनुसार. तिखट टाकायचं आहे का तुम्हाला? तिखट टाकू शकता, मी तिखट टाकणार नाही काहीच. आणि अद्रक लसणाची पेस्ट एक चमचाभर टाकणार आहे, थोडीशी हळद आणि चवीपुरतं मीठ. आपल्याला चिकनला लागल्यापासून पाहिजे एवढं मीठ टाकून घेते. आणि एक छोटा कप दही, जास्त नाही, थोडंसं दही घेत घेतलं आहे. आपलं अर्धा किलोचं आहे त्यासाठी दही घेतलेलं आहे. आणि आता मस्त मिक्स करून घेणार आहे. घट्ट दही आहे बघा, मस्त एक जीव करणार आहे. आणि आपण सर्व मसाले टाकून एक मस्त मॅग्नेट करायला ठेवणार आहे. तोपर्यंत आपण कांदा टोमॅटो कापून घेणार आहे. अर्धा तास आपल्याला मॅग्नेट करण्यासाठी ठेवायचं आहे चिकन. आता कांदा टोमॅटो कापून घेऊया. कांदा टोमॅटो धुवून घेतलेला आहे मी, आता कट करून घेणार आहे. बघू शकता कांदा टोमॅटो आपण मस्त बारीक कट करून घेतलेला आहे. कांदा कट करून घेतला, टोमॅटो, थोडीशी कोथिंबीर आणि अद्रक लसणाची पेस्ट ही पुन्हा घेतलेली आहे. थोडीशी कि चिकनमध्ये टाकलेली आहे. पुन्हा मी कांद्याबरोबर परतायला टाकणार आहे. चला तर आपण बघूया. आता गॅस पेटवून घेते, कुकर ठेवलं आहे. आपण झटपट बनवणार आहे कुकरमध्ये डायरेक्ट. तेल टाकून घेतलेलं आहे बघा, तेल तापलेलं आहे. आणि खडे मसाले तुम्हाला जे पाहिजे ते खडे मसाले टाकू शकता. मी मुलींसाठी बनवत आहे त्यासाठी मी खडे मसाले जास्त नाही घेतले, फक्त एक चक्रीफूल आणि मिरी लवंग घेतलेला आहे. एक दोन तीन लवंग, दोन तीन मिरी तेजपत्ता आणि आपल्याला कांदा टाकून घ्यायचा आहे. कांदा मस्त तेल सुटूपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. थोडासा लाल कलर झाला की टोमॅटो टाकायचा आपल्याला. कांद्याचा रंग चेंज झालेला आहे बघा. आता आपण अद्रक लसणाची पेस्ट टाकून घेत आहे. थोडीशी ती एक मिनिट परतून घेणार आहे. एक मिनिट परतल्यानंतर टोमॅटो टाकून घेणार आहे. टोमॅटो आणि कांदा मस्त गळून द्यायचा आहे आपल्याला. छानपैकी गळल्यानंतर आपल्याला चिकन टाकायचं आहे. कांदा आणि टोमॅटो गळण्यासाठी थोडंसं मीठ घालून घेणार आहे आपण. थोडंसं मीठ घातले मी, चिकनमध्ये मीठ टाकलेलं आहे आणि एका साईडला पाणी गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. बघू शकता मस्त तेल सुटलेलं आहे. तेल खूप छान तेल सुटलेलं आहे आपल्या कांदा टोमॅटोला. आता आपण चिकन टाकून घेणार आहोत.
त्यासाठी आपण थोडासा बिर्याणी मसाला घालत आहे. एक पॅकेट बिर्याणी मसाला घातलेला आहे मी. मला तिखट नाही बनवायची, फिक्की बनवायची आहे बिर्याणी, त्यासाठी फक्त मी तिखट वापरलेलं नाही. बिर्याणी मसाला आणि चिकन मसाला वापरलेला आहे फक्त. आणि आता चिकन घालून घेऊया. मस्त चिकनमध्ये पाणी घालायचं नाही आपल्याला, वाफेवरच चिकन शिजवून घ्यायचं आहे. मी तुम्हाला दाखवणार आहे. दोन तीन मिनटं चिकन मस्त परतलेलं आहे. आता आपण झाकण ठेवून घेणार आहे. दोन तीन मिनिटाच्या नंतर आपल्या चिकनला पाणी सुटलेलं आहे बघा. आणि ह्याच पाण्यामध्ये आपल्याला मस्त शिजवून आता हे पाणी पूर्ण आटून घ्यायचं आपल्याला तेल सुटूपर्यंत. झाकण नाही ठेवायचं आता. चिकनला तेल सुटूपर्यंत आपण तांदूळ धुवून घेणार आहे. तांदूळ हे अर्धा एक किलो घेतलेले आहे. जेवढं चिकन असेल तेवढं तांदूळ घेऊ शकता आपण, तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. मी जेवढं आहे तेवढं घेते. चिकन अर्धा किलो, अर्धा किलो तांदूळ. तांदूळ धुवून घेतलेला आहे. सोना मसुरी तांदूळ आहे. तुमच्या आवडीनुसार तांदूळही तुम्ही यूज करू शकता, कुठला तुम्हाला जो आवडेल तो. मी सोना मसुरी घेतलेला आहे. आणि मस्त आता मी पूर्ण तांदूळ एक घालून घेत आहे त्याच्यात. संपूर्ण तांदूळ घालून घेतलेला आहे. आता पूर्ण एकजीव करून घेत आहे. तांदूळ व्यवस्थित परतला आहे दोन तीन मिनिटं. आता गरम आपण गरम केलेलं पाणी होतं ते पाणी मी ओतून घेत आहे. गरम पाणी होतं ते ओतून घेतलं. जेवढे तांदूळ असेल त्याच्या दुप्पट पाणी घालायचं आहे. दोन मी ग्लासने मापलं तर दोन ग्लास तांदूळ होते, दोन चार ग्लास पाणी घातलेलं आहे मी. सगळ्यात शेवट घालूया कोथिंबीर आणि झाकण लावून दोन तीन शिट्ट्या आपण काढून घेणार आहोत. बघू शकता मस्त अशी बिर्याणी झालेली आहे तयार आपली. बघू शकता एकदम मस्त अशी बिर्याणी झालेली आहे झटपट तयार. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग बाय, या खायला बिर्याणी. बाय सर्वांना. त्याच्या संग कोशिंबीर मस्त. बाय सर्वांना.